मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातल्या चिचोंडी येथून. चिचोंडी बुद्रुक येथे भटकी कुत्री पाठीमागे लागल्यानं जखमी झालेले हरिण शेततळ्यात पडले. जवळच असलेल्या नागरिकांना ही घटना पाहिली. त्यांनी तातडीनं ताबडतोब कुत्रे हकलून लावले. दरम्यान कुत्र्यांच्या हल्ल्यात जखमी झालेले हरिण पळताना जवळच असलेल्या सोमनाथ लहरे यांच्या शेततळ्यात पडले. शेततळ्यात पाणी असल्याने ते आपला जीव वाचवण्यासाठी तडफडू लागले. याचवेळी जवळच असलेल्या स्थानिक युवकांनी शेततळ्यात उतरून आपला जीव धोक्यात घालून जखमी हरणाला पाण्याबाहेर काढून त्याचे प्राण वाचवले. दरम्यान जखमी झालेल्या हरणावर प्राथमिक उपचार करून वन विभागाचे वनपाल भाऊसाहेब माळी, गणेश चव्हाण यांना फोन करून त्यांच्या ते ताब्यात देण्यात आले. यावेळी हरणाला जीवदान देण्यासाठी दत्तू पवार, संदीप पवार, अशोक पवार, सोमनाथ लहरे, सीताराम लहरे, हर्षल पवार, शुभम पवार आदींनी प्रयत्न केले. जखमी हरणाला वनपाल गणेश चव्हाण यांनी ताब्यात घेतले आहे. S K nine Yeola न्यूजसाठी चिचोंडी प्रतिनिधी प्रमोद पाटील, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जगदंबा व्हील्स. येवला तालुक्यातील कायनेटिक ग्रीन या पर्यावरणपूरक बाईकचे भव्य शोरूम. आमच्याकडे शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेली E Luna, R T O passing ताशी सत्तर किलोमीटर चालणारी ई झुलू, तसेच आर टी ओ पासिंग व लायसन्सची आवश्यकता नसलेली ई झिंग यांच्या विक्री व सेवेसाठी आजच येवला शहरातील एकमेव ठिकाणी भेट द्या. जगदंबा व्हील, पृथ्वी हॉटेल शेजारी, कोटमगाव रोड, येवला. संपर्क पंच्याऐंशी तीस ब्याण्णव सत्तर चौदा.